माझ्या प्रिय बाळा, आज मी तुला शेवटचं सांगतोय. हे जर तू सोडलंस तर मी तुझ्या घरी परत कधीच येणार नाही. आज हा संदेश जर तुम्ही पूर्ण पाहिला नाही तर मी तुम्हाला कधीही माफ करणार नाही. नंतर पश्चाताप करत बसशील. त्यामुळे देव काय म्हणत आहे ते ऐकून घे. पाहून दुर्लक्ष तू करू नकोस. तुझ्यासमोर हा संदेश आला आहे तुझं कल्याण करण्यासाठी. बाळा, आजची ही मंगलवाणी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी दाबा. व्हिडिओला एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं नक्कीच टाईप करा. तुमच्या घरात आज चांगली बातमी येणार आहे. हा संपूर्ण संदेश ऐकल्यानंतर तुमच्यावर जे काही संकट असतील ते सर्व काही नष्ट होऊन जाणार आहेत आणि लवकरच तुमचा विजय होणार आहे. त्यामुळे दुर्लक्ष करू नका. मन लावून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे हीच स्वामींची प्रार्थना आहे. सर्वजणांशी विनंती ही माझी, स्वामी चरणावरी व्हावे लीन झाली कशी काय सांगू भय नसे हे कदा कळी म्हणून तयाचे ते करावी आवडीने पहावे. स्वामी स्वरूप स्वामी सुता म्हणे अनुभवाला तुळशी व सर्वांशी सांगत असेल. म्हणून मित्रांनो, स्वामींच्या चरणावर डोकं ठेवून एवढीच प्रार्थना करायची. जे तुम्हाला पाहिजे ते मागायचं नाही, ते फक्त तुम्ही डोळे बंद करून स्वामींचे नामस्मरण करायचं. स्वामी तुम्हाला नक्कीच सर्व काही देणार आहेत. मित्रांनो, साधेपणामध्येच अंतिम सौंदर्य आहे, परमशक्ती आहे. नम्रता हा सर्वोत्तम युक्तिवाद आहे आणि ओळख हा एक चांगला संबंध आहे. स्वामी जीवनाचे कृष्ण जे वेळोवेळी मार्ग दाखवतात तेच आपले स्वामी समर्थ आहेत. ते आपल्याला प्रत्येक संकटात मदत करत असतात आणि सर्व काही आपल्याला ते प्रदान करत असतात. फक्त आपलं त्यांच्यावर विश्वास पाहिजे. एवढीच फक्त गोष्ट तुम्हाला करायची आहे. संबंध नाते त्यांची जी जुळते त्यांच्याशी मागच्या जन्मी आपले नातेसंबंध असतात. नाहीतर एवढ्या करोडो लोकांच्या गर्दीत कोण कोणाला ओळखतं? मागच्या जन्मी सद्गुरू तुमची सेवा झाली असणार म्हणून या जन्मी देखील तुमचाच गुरु म्हणून आलेले आणि तुम्ही त्यांचे भक्त म्हणून आलेला आहात. म्हणून स्वामी भक्तांनो, आपण खूप नशीबवान आहोत की आपला जन्म हे आपल्या ह्या स्वामींच्या भूमीत झालेला आहे. त्यात आपण स्वामी समर्थांची सेवा करतो. ही सर्वात मोठी, चांगली आणि शुभ अशी गोष्ट आहे. आपल्याला जे प्राप्त करून घ्यावयाचे आहे त्याकरिता आपण विविध प्रयत्न करत असतो. जसे परीक्षा पास व्हायची असेल तर अभ्यास करतो, त्याचप्रमाणे ईश्वर प्राप्ती करता सुद्धा आपल्याला भक्ती करावी लागते. ईश्वर प्राप्तीसाठी होणारा प्रयत्न हा सर्वात चिकाटीचा, संयमावर आधारित व सर्वस्व अर्पण करणारा लागतो.
म्हणजेच एक प्रकारचे तप असते. व्रतस्थ राहून प्रेमाने, नित्याने आणि निष्ठेने, जिद्दीने हेच आपल्याला करावे लागते. याला साधना असे म्हणतात. मग अगदी ईश्वर प्राप्तीच्या तळमळीने भारावलेले असते. तळमळ अर्थातच ईश्वर प्राप्तीची असते आणि आपण ईश्वर प्राप्तीसाठी तळमळ नक्कीच केली पाहिजे. कमी जास्त प्रमाणात का होईना, पण प्रत्येकामध्ये निष्ठा असायला पाहिजे आणि भगवंतावरती विश्वास असायला पाहिजे. जर तुमचाही भगवंतावरती विश्वास असेल तर लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, आपल्या हातात आहे प्रामाणिकपणा आणि एकनिष्ठेने राहणं. प्रेम असो, नातं असो किंवा मग धार्मिक श्रद्धा, एकावरच आणि एकाशीच करतो सांगणारे भरपूर सांगतात, पण आम्ही फक्त स्वामींशी एकनिष्ठ आणि प्रामाणिक आहोत याचा आम्हाला अभिमान आहे. आणि आपण नक्कीच स्वामींशी प्रामाणिक राहिलं पाहिजे. त्यांच्याशी काही खोटं बोललं नाही पाहिजे आणि मनात एक आणि मी बोलतोय एक असं नको. ते आपल्याला पाहतात, आपल्याला ते सर्व लक्ष देत असतात. भगवंत आपल्या आयुष्याचा पुढाकार घेतो, आपल्याला सर्व काही देतो. वेळ, काळजी, प्रेम, समर्पण, विश्वास. पण दुसऱ्या साईडने तेवढे न्याय मिळत नाही, फक्त कारणे भेटतात. एक लक्षात घेतले पाहिजे, या दुनियेत एकीकडे वापर करणारी आहे आणि दुसरीकडे आपल्यावर निस्वार्थ प्रेम करणारी सुद्धा भरपूर लोक आहेत. जर वापर करणारे आणि निस्वार्थ प्रेम करणाऱ्यांमध्ये फरक कळला तर या जगातले खूप नाते टिकून राहतील. नेमके हेच त्या व्यक्तींना कळत नाही. शेवटी ते काळजीच्या तुकड्याला हिरा समजतात आणि खऱ्या हिऱ्यापासून दुरावतात. खरं आणि खोटं फरक नक्की ओळखता आलं पाहिजे. काही गलिच्छ घाणेरडे विचारांची लोक आपल्याबद्दल इतरांना वाईट साईट सांगत फिरतात, खोटे सांगतात, आपली बदनामी करतात, आपल्या चारित्र्याविषयी खोटं पसरवतात आणि त्यांच्या मनात आपल्याविषयी तेढ निर्माण करतात. हे फालतू बिंडोक लोक असतात ज्यांचे चरित्र, वैचारिक पातळी, वृत्ती एकदम गलिच्छ असते. ते 17 ठिकाणी तोंड मारतात आणि स्वतःला धुतलेल्या तांदळासारखे समजतात. तर इथे एकच लक्षात ठेवायचं आहे, त्या लोकांनी किती पण आपली बदनामी केली तरी काहीही फरक पडू द्यायचं नाही. आपलं चरित्र, आपले वागणे, आपला स्वभाव कसे आहे हे आपल्या भगवंताला माहीत आहे, आपल्या स्वामी आईला हे माहीत आहे. तुम्ही त्यांच्या त्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. उगाच खोटं नाटक, बदनाम्या करून स्वतःचे कर्म खराब करून घ्यायचे नाही.
स्वतःचे कर्म खराब करायचे नाही, तेच तुमच्यावर उलटून येतं हे मात्र निश्चित. म्हणून आपण कर्म हे चांगलेच केले पाहिजे, मग आपल्या वाट्यालाही चांगलेच परिणाम येतात. काही लोकांची विचारसरणी एवढ्या खालच्या पातळीची असते की त्यांना चांगले लोक, त्यांचे चांगले संबंध, त्यांचे नाव बघितले जात नाही. त्यामुळे ते इतरांना या लोकांबद्दल अशा काही गोष्टी पसरवतात की त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात वाईट भावना निर्माण होईल, नाव बदनाम होईल, त्यांचे संबंध सगळे खराब होतील. पण आम्ही कसे आहोत हे आम्हाला माहीत आहे आणि स्वामींनाही. म्हणून फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा एवढंच. स्वामी भक्तांनो, जीवनात काही उलटसुलट, चांगलं वाईट जरी झालं तरी एकच विश्वासू आणि प्रचिती देणारे वाक्य म्हणजे स्वामी आहेत आपल्या पाठीशी आणि बस ते सर्व काही ठीक करणार आहेत. स्वामींवर विश्वास ठेवा. गैरसमज, क्रोधक असं विष आहे जे एका दिवसापासून सुरू झालेलं तर अनेक वर्षांपर्यंत संपलेलं नाही. त्यामुळे अशा गैरसमजापासून क्रोध तुम्ही करून घेऊ नका आणि आपले डोके शांत ठेवा. मित्रांनो, अनेक वर्षापर्यंत जपलेले नातेसुद्धा संपवण्याची क्षमता ह्या अहंकारामध्ये असते. मग कोणालाही पूर्ण न ओळखता जवळ करायचे नाही आणि पूर्ण समजून घेतल्याशिवाय गैरसमज आणि क्रोध करून घ्यायचं नाही, नातं तोडायचं नाही. असं केलं तरी नंतर विचार करावा की गैरसमज ही गोष्ट खरंच मोठी गोष्ट आहे आणि की ती नातेच संपुष्टात येते. मग अशाने एक चांगली व्यक्ती आपण गमावत असतो. या जगात कोणीच परिपूर्ण असं नाही मित्रांनो. खरे खोटे ओळखा, माफ करा, माफी मागा आणि रोजचा दिवस आनंदाने जाऊ द्या. समजून घ्या. या गोष्टी अंमलात आणल्या तर जीवनात खूप मोठे तुमच्या परिवर्तन येऊ शकते. तुम्ही जिवंत हे सुधारू शकता. काही लोकांना इतका गर्व असतो की ते त्या निसर्गचक्रातून विसरून जातात. संपत्तीच्या गर्वाने फार मगरूर असतात. गरीब साधारण लोकांना तुच्छ लेखतात, हाडतूड करतात, चार लोकांमध्ये त्यांचा पानउतारा करतात. दुसरे असतात शारीरिक ताकदीचा गर्व दाखवणारे, कमजोर साध्याभोळ्या लोकांना दाबून मारणे. तिसरे असतात जे सुंदरतेचा गर्व, ज्यामुळे ते कुरूप साधारण व्यक्ती असणाऱ्यांना तुच्छ लेखतात. ज्ञानाचा गर्व असणारे सुद्धा खूप आहेत.
जे त्या अज्ञानी लोकांना उगीचच नको ते खालून पाडून बोलतात. सर्वांनी एकच लक्षात घ्यायचे, हे निसर्ग चक्र परमेश्वर फिरवत आहे. आज तुमच्याकडे आहे तर उद्या दुसऱ्याकडे असणार. बाजी पलटायला वेळ लागत नाही. तो परमेश्वर तुमच्यासारख्यांची फार लायकी काढून जमिनीवर आदळतो आणि आज ज्याच्यावर तुम्ही हसता तेच उद्या तुमच्यावर हसतील, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. स्वामींनी सांगितलंय की आज अंधारात आहेस पण जग त्यांच्यावर हसणार आहे, पण येणारा काळ हा फक्त त्यांचाच आहे, तो आम्ही त्यांना आणून देणार आहोत. आमचा स्वामींवर विश्वास आहे, स्वामींमुळे आम्ही बिनधास्त आहोत. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून आम्ही जीवन जगत आहोत. कमळ आणि त्याचे पान हे पाण्याच्या अगदी मधोमध राहतात, परंतु त्याच्या पाण्यावरती पाण्याचा एक थेंबही टिकू देत नाही. अर्थात पाण्यात राहून पाण्यात मिक्स होत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येकाने संसारात राहू नये, संसारात अलिप्त राहायला शिकले पाहिजे. संसारात राहून फार आर्थिक वैराग्य असले पाहिजे. सुख दुःख हे संसाराचा अविभाज्य भाग आहे. या सुखदुःखात गुंतून न राहता संसारात राहून स्वामींच्या नामस्मरणात, स्वामींच्या विचारात आपण नक्कीच राहिले पाहिजे आणि स्वामींचे विचार आपण आत्मसात नक्कीच केले पाहिजे. श्री सद्गुरू महाराज ज्याला आपल्या कृपा निर्गुहाने अस्वस्थ करतात त्याला हरिहराची देवताही वंदन करतात. ज्याला हे समजलं त्याने स्वामींसमोर लोटांगण घ्यावे आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करावे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी भक्तांनो, जो भक्त भगवंतावरती विश्वास ठेवतो, भगवंताला शरण येतो, त्याच्या घरी स्वतः रिद्धी सिद्धी देखील पाणी भरतात. सद्गुरू त्यांचे कायमच आशीर्वाद त्यांना प्राप्त करत असतात. त्यांना कशाचीच कमी पडत नसते. त्यांना सर्व काही न मागता मिळत असते. एखादा एक आयुष्याला कंटाळा केलेली व्यक्ती महाराजांकडे आली आणि स्वामी म्हणाले, माणसाने मरायची इच्छा कधी धरू नये आणि करूनही नाही जगणं झालं तर आपण सत्कर्म करायला मिळतील असा विचार करावा. मित्रांनो, सत्कर्म करत राहिले पाहिजे असा विचार मनात पाहिजे की आपल्या सभोवतालच्या माणसाने मिळून मिसळून राहावे, म्हणजे जीवनात जगा आणि अशा भरपूर काही वाईट गोष्टींना जागा मिळणार नाही. मग आपल्यामध्ये वेदही निर्माण होणार नाहीत. धार्मिक सत्कर्म करायचे म्हणजे पारायण, नामस्मरण केले तर त्यात वाईट काय, चांगलेच होईल. हो, नक्कीच होईल. तुम्ही एकदा करून तर पहा आणि सांगा. जगात राग येण्यासारखे खूप काही गोष्ट आहेत, पण तेच मन जर अध्यात्मात लावले तर जीवनाची सर्व घडी व्यवस्थित पार पडेल.
आणि आपण आपल्या जीवनात सर्व काही प्राप्त करू शकू. आपण आपल्या आयुष्यामध्ये सात्विकता जीवनात अंगीकाराल तेवढे आत्मसात तसेच आयुष्यात देखील प्रगती होईल. सात्विक राहणं, सात्विक खाणं, मधुर बोलणं, सात्विक विचार, आचरण, वागणूक, सर्व काही लोकांशी संगत घेऊन चांगल्या पद्धतीने जगायला पाहिजे. काहीही नसतं राग वगैरे धरून जे आहे ते दिवस आनंदाने चांगल्या पद्धतीने जगायला पाहिजे. कसं तरी जगून दिवस इतरांच्या भावना समजण्याची, चांगली वाईट, पाप पुण्य ओळखण्याची क्षमता आहे. प्रारब्ध शुद्ध करून आत्मकल्याण साधण्याची संधी भगवंताने आपल्याला दिली आहे. तिचा सदुपयोग करून आपण त्या प्राण्यांसारखे न वागता नक्कीच आपला वेळ हे स्वामी सेवेत, भगवंताच्या सेवेत घातलं पाहिजे. जास्तीत जास्त स्वामींच्या सेवेत, नामस्मरणात वेळ घालवा आणि स्वतःचे या जन्मात आत्मकल्याण नक्कीच तुम्ही करून घेतलं पाहिजे. आत्म्याची परमात्म्याची मिलन होण्याकरिता जे काही आपण करू शकतो ते सर्व काही आपण करता आलं पाहिजे. ईश्वराची प्राप्ती नक्कीच होणार. फक्त ध्यान तुम्ही करत राहा. धर्म तसेच संसाराव्यतिरिक्त असे कृत्य ज्याला संसारिक गोष्टींच्या मायेचा जरासाही स्पर्श नाही त्या गोष्टीला आपण अध्यात्म म्हणतो. आणि ईश्वर प्राप्ती, अध्यात्म हा प्रत्येक जीवाचा मुख्य उद्देश आहे. आणि प्रत्येक या मायेच्या जाळ्यात प्रत्येक जण गुरफटून चालला आहे, त्याला त्याची जाणीव राहिली नाही. पण योग्य पूर्वजन्मीचे कर्म असतील ना तर आपण अध्यात्माच्या वाटेवर पूर्व सुकृतानुसार अग्रेसर होऊ शकतो आणि सर्व काही जीवनात मिळवू शकतो. आपल्यातील प्रत्येक जण मंदिरात जातो तर काही ना काही अपेक्षा ठेवूनच, पण प्रत्येक भेटीत स्वामींकडे काही ना काही आपण मागत असतो. पण एखाद्या वेळेस तुम्ही काहीही न मागता, कोणतीही अपेक्षा न ठेवता भगवंताचे दर्शन घ्या. एवढी वेळ घर, संसार, नातं, प्रॉब्लेम सर्व विसरून जा आणि स्वामींपुढे पूर्ण शरणागती पत्कारा. हे तुम्ही करून बघा, स्वामींना सुद्धा आनंद वाटेल आणि मग भरभरून स्वामी आपल्याला आशीर्वाद देतील. स्वामी भक्तांनो, जर तुमचाही तुमच्या भगवंतावर विश्वास असेल तर स्वामी तुम्हीच माझे मायबाप असे तुम्ही टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना तुम्ही शेअर करा. स्वामी भक्तांनो, तुमचे कर्म हे सर्वच तुमचे जीवन ठरवत असते. तुम्ही आज जे कर्म कराल तसेच पुढे तुमच्यासोबत होणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्यायला हवे.
स्वामींच्या मार्गावर चालायचे म्हटले तर तुला असं हे सर्व काही ऐकून घ्यावंच लागेल. बरे वाईट टोमणे तुम्हाला ऐकून घ्यावे लागतील. आपली सेवा बघून पाय मागे खेचण्यासाठी भरपूर जण येतील. आपले मनोबल कमी करणारे भरपूर भेटतील. पण आपण आपली सेवा करताना कोण काय बोलते याकडे लक्ष द्यायचे नाही. आपली सेवा आपण करत राहायची. काही गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या. पहिली म्हणजे आपली परीक्षा भगवंत बघत आहे आणि दुसरी म्हणजे आपण कोणासाठी नाही तर स्वामींसाठीच हे सर्व करत आहोत. एवढंच फक्त आपण केलं पाहिजे. स्वामी भक्तांनो, जेवढी सात्विकता जीवनात अंगीकाराल तेवढे अध्यात्मात तसेच आयुष्यात देखील प्रगती होईल. सात्विक मधुर बोलणं, विचार, आचरण, वागणूक हे सर्व तुमचं चांगलं असलं पाहिजे. एक लक्षात घ्या, जेवढे लोक मोहात अडकतील की त्यांच्या नजरेला ते चांगलं नाही, कारण जितके ते मोहात अडकतील भगवंत त्यांना तितक्याच दूर लोटत असतात. अधिकाधिक चांगले मिळवण्याच्या नादात जे नजरेसमोर सर्वोत्तम आहे तेच माणसं गमवतात, मग ती वस्तू असो किंवा माणूस. नंतर पश्चाताप केल्याशिवाय त्यांच्या हातात काहीच राहत नाही. म्हणून आपण माणसं जपायला शिकली पाहिजे. जर आपण लोकांच्या मनासारखं नाही वागलं तर लोक इतरांना आपल्याबद्दल चुकीचं सांगत फिरतात, आपलं चारित्र्य खराब करतात. हे झालं लोकांचं. पण स्वामींच्या मनासारखं एकदा वागून बघा, ते तुमचे जीवन सुंदर आणि खूप छान बनवून टाकतात. आज फरक आहे आपल्या स्वामींमध्ये आणि दुनियेमध्ये. म्हणून या दुनियेपासून तुम्ही जितकं दूर राहता येईल तितके दूर राहा आणि स्वामींच्या अगदी जवळ या. नक्कीच स्वामी तुम्हाला आपल्या पोटाशी धरतील, अगदी लहान बाळाप्रमाणे तुम्हाला सांभाळेल. फक्त तुम्ही विश्वास ठेवा, कारण स्वामी आई आपल्या पाठीशी आहे. जर तुमचाही या स्वामी आईवरती विश्वास असेल तर होय स्वामी आई, मी तुझंच लेकरू आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा मित्रांनो, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता, तुम्ही भाग्यवंत ठरता. मित्रांनो, चांगला स्वभाव हे चांगलाच असायला पाहिजे. चांगल्या स्वभावाच्या कमतरतेला सौंदर्य आणि पैसा कधीच पूर्ण करू शकत नाही. म्हणून कोणतंही नातं जोडताना स्वभाव परिपूर्ण असावा, सौंदर्य नाही, कारण सौंदर्य कालांतराने नष्ट होणार आहे. जेवढं तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. स्वामी भक्तांनो, ब्रह्मांडातील सर्वात सुंदर आणि खात्रीशीर आश्रयस्थान म्हणजे परमेश्वर. जर श्रद्धा असली तर सृष्टीतल्या परमेश्वर हे आपल्या पाठीशी असणार. या सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टीत कणाकणात देव दिसतो, त्याचं अस्तित्व जाणवते, ही अनुभूती अनुभवावे लागते. आणि शेवटी श्रद्धेचा देखील एक भाग आहे.
म्हणून तुमच्या मनात जेवढे जास्त प्रेम आणि निस्वार्थ भक्ती असले तर श्रद्धा असली तर देव तुम्हाला नक्कीच भेटणार, हे तुम्ही लक्षात घ्या. आपण व्यक्तिसेवा, नामस्मरण, पारायण, श्रमदान सेवा करतो, ते पुण्य शिल्लक ठेवावे. ज्यावेळेस आपल्यावर काही संकट येतील, आपली परीक्षा होईल, भरपूर काही गोष्टी आपल्यापासून लांब गेल्या तर अगदी नाईलाज झाला तर त्यावेळेस आपण स्वामींकडे साकडे टाकायचे, अन्यथा नाही. जोपर्यंत आपल्या आवाक्यात आहे किंवा जेवढे सामर्थ्य वापरता येईल तेवढे वापरायचे आणि ती आपत्ती संकटाला तोंड द्यायचे. जेव्हा वाटेल ते आपल्या आवाक्याबाहेर आहे तेव्हा भगवंताला, स्वामींना साकडी टाकायचे, विनंती करायची. अन्यथा विनाकारण छोट्या मोठ्या गोष्टींवर स्वामींवर भार नाही टाकायचा. छोट्या छोट्या गोष्टींवर स्वामींवर भार टाकला तर आपले पुण्य देखील लवकर संपले जातात, हे लक्षात ठेवा. म्हणून असे पुण्य आपण जमा करत राहिले पाहिजे. आपण रस्त्याने जाताना येताना, प्रवासात, कोणाच्या घरी गेल्यावर, मोबाईल, टीव्ही, गाडीवर अशा गोष्टींच्या माध्यमातून स्वामींचे फोटो आपण पाहतो, स्वामींचे नामस्मरण पाहतो. असे स्वामी भक्ताला दिसत असतं, पण आपण समजत नाही. लक्षात घ्या, या माध्यमातून स्वामी तुम्हाला सतत आठवण करून देत असतात की तू म्हणजे माझा प्रिय भक्त आहेस आणि मी तुझ्या सोबत आहे. तू माझे नामस्मरण करत राहा, मी तुझे कल्याण करत आहे. हा संदेश अशा दृष्ट्यांच्या माध्यमातून स्वामी आपल्याला देत असतात. त्यामुळे लक्षात ठेवा, आपण सतत नामस्मरण केले पाहिजे. त्यासाठीच तुम्ही ह्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे 108 वेळेस स्वामींचे नामस्मरण करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करणार आहेत, हा विश्वास तुम्ही ठेवा. स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, सुखासाठी कोणापुढेही तू हात पसरू नकोस. तुझी ही वेळ ही जाईल आणि त्यापेक्षा तू दुःखाशी दोन हात कर. चांगली वेळ तुझी नक्कीच येईल, कारण तू माझा लाडका भक्त आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मी कायम तुझ्या सोबत आहे. मी हे तुला वचन देतो बाळा. स्वामी आपल्याला म्हणत असतात की नामस्मरण करा, फक्त तुम्ही श्रद्धा ठेवा. कितीही तुमच्या आयुष्यात पापी लोक आले तरी नेहमीच तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवायचं. तुम्ही फक्त माझ्या नामस्मरणांमुळे तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर करतात. होय बाळा, तुम्ही आपल्या कर्मावरती फोकस करा. मी तुमच्या पाठीशी कायम आहे. तुम्ही मला शंका विचारू शकता, ती मला स्पष्टपणे समजावून सांगायची आहे की तुम्हाला कसं सुधारायचं आहे. तुम्ही एक वाक्य कायम लक्षात ठेवा की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर आपला हा ब्रह्मांड नायकच आपल्या पाठीशी आहे तर मग आपल्याला घाबरण्याचे काय काम?
आपण भगवंताचे प्रिय भक्त आहोत. आपल्याला रोज 24 तासामधून एक तास का होईना, एक तास नाही तर किमान अर्धा तास, अर्धा तास नाही तर 5 मिनिटे, 5 मिनिटे नाही तर 1 मिनिट तरी आपण आपल्या भगवंताला देऊ शकतो. आहे त्या ठिकाणी, आहे त्या परिस्थितीत आपण डोळे बंद करायचे आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असा स्वामींचा नामस्मरण, नामजप हा उच्चारण करायचा आहे. तुम्ही मनातल्या मनात देखील बोलू शकता किंवा असे बाहेर आवाज काढून सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. पहा, एक वेगळीच शक्ती तुमच्यामध्ये संचार करेल आणि साक्षात स्वामी आपल्या आजूबाजूला आहे असं तुम्हाला भास होईल. कारण स्वामी आपल्या सोबत कायमच असतात. फक्त आपल्याला तो अनुभव, ती प्रचिती घ्यायची असते. मित्रांनो, फक्त आपल्या भगवंतावरती विश्वास ठेवा. गैरसमज तुम्ही करून घेऊ नका. निस्वार्थ सेवा करा. करता करविता आपला भगवंत आहे. हम जब तक है जिंदा तब तक है निंदा. लोकांचं तुम्ही दुर्लक्ष करा. लोक आहेतच नाव ठेवण्यासाठी. करता करविता स्वामी आहे, मग आपल्याला घाबरण्याचे काय कारण? स्वामी भक्तांनो, नक्कीच स्वामींच्या चरणी आपण लीन राहिले पाहिजे. आपल्या अवतीभोवती काही लोक असे असतात जे दुसऱ्याच्या आयुष्यात त्यांना कायम नाक खुपसणं आवडत असतं. आपल्याच आप्तजनांविषयी आपल्याजवळ वाईट बोलतील आणि आपल्याविषयी त्यांच्याजवळ वाईट बोलतील. अशा धूर्त कपटी लोकांपासून तुम्ही सावध राहा. आपल्याकडून रडून ऐकणे आणि आपलंच रडगाणं दुसऱ्याकडे हसून सांगणे अशी वृत्ती असते. शेवटी अशांची किंमत सर्वांच्या नजरेत शून्य असते. एक लक्षात घ्या स्वामी भक्तांनो, स्वामींचे नामस्मरण करा. गरज कधीही येऊ शकते, ती आपण कायमच लक्षात ठेवायची. प्रत्येकाची वेळ ही बदलणार आहे. आज तुमच्यावरती आहे, उद्या त्यांच्यावरती येणार. पण आपण स्वामींशी एकनिष्ठ राहिलो, आपल्या भगवंताशी एकनिष्ठ राहिलो तर भगवंत आपल्याला कायमच साथ देत असतात. तुम्हालाही भगवंताची साथ हवी असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना कमीत कमी तुम्ही 7 जणांना शेअर करा आणि भगवंताचे आशीर्वाद प्राप्त करा. स्वामी माऊली कायमच आपल्या प्रिय भक्तांच्या पाठीशी असतात आणि सदैव ते त्यांना आशीर्वाद देत असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.